मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आणि आज आपण पाहणार आहोत राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यामार्फत ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्या परीक्षांचे निकाल आणि त्यासंबंधीचे वेळापत्रक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जाहीर सूचना अशी त्यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे की शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसकरिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या विविध पदवी व पदव्युत्तर पदवी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात येणार असून या तारखा या संभावित तारखा खालीलप्रमाणे आहेत. तर या ठिकाणी पहिली जी आहे दहा जूनला दहा जूनला M H T C E T P C M आणि पी सी बी ग्रुप हा निकाल आहे. त्यानंतर बारा जूनला B A, B S C, B Ed C E T दोन हजार चोवीस हा निकाल आहे आणि अकरा जूनला आहे B H M T C T C E T परीक्षा. त्यानंतर आहे बारा जूनला D P N P H N. तेरा जूनला आहे M H M C T C E T दोन हजार चोवीस आणि सोळा जूनला आहे नर्सिंग सी ई टी दोन हजार चोवीस. त्यानंतर सोळा जूनलाच L L B C E T दोन हजार चोवीस आणि सतरा जून या शेवटच्या दिवशी B C A, B B C A, B B A, B M S आणि B B M C E T या परीक्षांचा निकाल सतरा जून दोन हजार चोवीस या दिवशी घोषित करण्यात येणार आहे, असं त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरून सांगण्यात आलेलं आहे. तर या तारखा संभावित आहेत, यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. तर ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा आणि भेटूया पुढच्या सत्रात. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.